नमस्कार. अ, तुम्ही तुमचं नाव सांगा पहिल्यांदा. तुम्ही आता नामधारीची व्हरायटी कुठली लावली ही?
एन एस तेवीस जंबो.
एन एस तेवीस जंबो.
हां, ऋषिकेश सुखदेव कदम, आडेगाव.
तुमचं नाव सांगा. अ, आडेगाव, तालुका, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी पंच्याऐंशी पंचावन्न.
हां, तुम्ही आता नामधारीची ही जी व्हरायटी लावली एन एस तेवीस जंबो, त्याचा आज कितवा दिवस आहे?
हां, आज एकावन्न दिवस आहे.
एकावन्नावा दिवस आहे.
हां,
आता एकावन्न दिवस आहे, तुम्हाला साईज किती वाटते आता? प्लस एवढी थंडी आहे सगळी हे
आता जी साईज चालू आहे ती तीन साडेतीन किलो साईज गेली सरासरी,
सरासरी साडेतीन किलोच्या प्लस आहे. म्हणजे अजून तुमच्या हातात दहा अजून दहा पंधरा दिवस आहेत, यात अजून तुमची साईज डबल होऊ शकते सरासरी.
प्लस साईज आहे. अजून दहा पंधरा दिवसात ती सहा सात आठ किलो साईज झाली सरासरी.
हां, सरासरी. ओके. मग तुम्हाला आता तुम्ही आता कायमच कलिंगड करता, कायम तुमच्याकडे कलिंगड शेत असते, दोन तीन एकरच्या पुढे प्लॉट असते तुमचं.
हां, कायम कलिंगड चालू कंटिन्यू असते प्लॉट. हां,
तुम्हाला इतर व्हरायटीत आणि ह्या व्हरायटीत काय फरक वाटला नामधारीच्या एन एस तेवीस जंबोमध्ये?
बाकीचं प्लॉट जे आहे ते का ह्या स्टेजमध्ये डम्पिंग करायला बघते आणि ह्या हा वेल बसायला बघते.
हां हां, म्हणजे वेल बसायचं प्रमाण वाढतं.
आणि ह्या आता जे प्लॉट आहे हा या कंडिशन नंतर अजून तरी साथ देते, म्हणजे अजून वाढ व्हायसाठी तर अजून त्याचं काम करते, चालू आहे.
हां, म्हणजे कुठं काय ओके, म्हणजे असं वेल वगैरे कुठं काय बसलेलं वगैरे अजिबात एक देखील नाही.
हां, वेल वगैरे आज बसलेलं कुठे दिसलं नाही, एक बी दिसलेलं नाही, एक देखील नाही.
हां, साईजसाठी तुम्हाला असं स्पेशल काय एवढं कष्ट?
साईजसाठी म्हणजे जास्त आपदाची गरज पडत नाही प्लॉटला.
हां, म्हणजे सहजासहजी साईज निघते.
हां, सहज सहज साईज पडते ह्याची.
<laughs> म्हणजे तुमच्याबरोबर इतर कुणाचे प्लॉट आहेत ते आता साईजसाठी त्यांची भरपूर आपदा व्हायला लागली की बाबा साईजला येणं झाले.
त्याच्या आता ज्या त्या ह्याच्या व्हरायटीवर राहते, ह्या व्हरायटीला तेवढे आपदा लागत नाही व्हरायटी साईजसाठी.
ओके, म्हणजे तुम्ही खुश आहात.
हां हां, हॅपी आहे.
ओके, म्हणजे इतर कुणी लावायचं झालं तर काय अडचण नाही. नामधारी एन एस तेवीस, हां, एन एस तेवीस जंबो बिंदास्त लावू शकताय.
नामदारीच काय अडचण येणार नाही. एन एस तेवीस जंबो बिंदास लावू शकतो.
ओके, धन्यवाद.